पश्चिम विदर्भामध्ये भीषण पाणी टंचाई सध्या जाणवतीये. 86 गावांमध्ये 91 टँकरनं सध्या पाणी पुरवठा सुरू आहे. बुलढाणा आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाणी टंचाई जाणवते. पाणी भरण्यासाठी मोठी गर्दी आपल्याला गावोगावी बघायला मिळते. पश्चिम विदर्भामधली परिस्थिती ही दृश्य आपण बघतोय. पाण्यासाठी एक झुंबड उडाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. 86 गावांमध्ये 91 टँकरनं पाणी पुरवठा करण्याची वेळ आलेली आहे. बुलढाणा आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाणी टंचाई आपल्याला विदर्भामध्ये जाणवते. आणि याच विषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी छगन जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. छगन, ही दृश्य आपल्या समोर आहेत, कशा पद्धतीनं लोक पाण्यासाठी जीव धोक्यात घालतायत हे या दृश्यांमध्ये दिसतंय. जेव्हा आपण लोकांमध्ये जातोय, गावागावामध्ये जातोय, तेव्हा काय नेमकं चित्र दिसतंय आपल्याला?
गुरु, जर बघितलं तुम्ही आताच म्हटलेलं आहे की जे दृश्यांमध्ये आपल्याला दिसत आहे हे चित्र आहे अमरावतीच्या मेळघाटमधील खडीमल या गावचं. दरवर्षी या गावी अशीच पाणी टंचाई असते. थातुरमातुर उपाययोजना प्रशासनाकडून करण्यात येतात आणि दरवर्षी ही भीषणता जी आहे ती मेळघाट परिसरामध्ये सर्वाधिक जाणवते. नुकतंच पश्चिम विदर्भाची आकडेवारी जाहीर झालेली आहे आणि त्यामध्ये 86 गावामध्ये 91 टँकरने पाणी पुरवठा होतोय आणि पश्चिम विदर्भात एकूण 9 महत्त्वाचे प्रकल्प आहे. या 9 महत्त्वाच्या प्रकल्पामध्ये जर पाणीसाठा बघितला तर तो आता तळाशी गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय, कारण 34% पाणीसाठा केवळ शिल्लक राहिलेला आहे. यावेळी मान्सूनची परिस्थिती जर बघितली तर विदर्भामध्ये महिनाभर उशिरा मान्सून दाखल होईल अशी परिस्थिती हवामान विभागाने वर्तवलेली आहे आणि त्यामुळे महिनाभर पाण्याची वणवण जी आहे ते पश्चिम विदर्भात सुरूच राहणार आहे. महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये काही प्रकल्प असे आहेत की ज्या कोरड पडलेले आहेत आणि अशा परिस्थितींमध्ये आपण ह्या दृश्यांमध्ये हे विदारक चित्र असं पाहू शकतो गुरु, की किती भीषणता या पाणी टंचाईची आपल्याला जाणवते आहे.
बरोबर, ही भीषणता सांगण्यासाठी छगन खरं तरी दृश्य पुरेसे. धन्यवाद ही सगळी माहिती आणि हे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.